LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
दोन वेळा सरकारी रस्त्याला जागा देऊनही पुन्हा रस्त्यासाठी दबाव. किसान सभेच्या कार्यकर्त्याने उपोषण करून वयोवृद्ध अल्पभूधारक शेतकऱ्याला वेठीस धरण्याचा प्रकार. कुंडलच्या शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून आत्मदहन करण्याचा पत्रकार परिषदेत इशारा. सांगली जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिकांचे गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या कुंडल गावामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना रस्त्यासाठी वेठीस धरण्याचा प्रकार समोर आलाय. कुंडल येथील शेतकरी तानाजी लाड यांच्या 1.5 एकर जमिनीतून यापूर्वीही 2014मध्ये सरकारी रस्त्यासाठी 40 फूट जागा दिली असतानाही पुन्हा रस्त्यासाठी जागा मागितली जात आहे. तसेच या मागणीसाठी वैभव पवार या किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी गेले एक महिना पंतप्रधान ग्रामपंचायत सडक योजनेचा रस्ता अडवून उपोषण केले आहे. हा रस्ता अडवला असल्यामुळे या परिसरात वास्तव्य करणाऱ्या लोकांना ये जा करण्यासाठी वाट नसल्याने त्यांची कुचंबणा होत आहे. रस्त्यावरून जाताना या लोकांना अडवले जात असून त्यांच्या गाड्या पाडून त्यांना जखमी केले जात आहे. आजारी व्यक्तींना दवाखान्यात नेताना सुद्धा ऊसाच्या शेतातून जावे लागत असल्यामुळे या परिसरातील नागरिक अत्यंत त्रासून गेलेले आहेत. अगदी दवाखान्यात जाणेही मुश्किल झाल्याने या लोकांनी आज सांगलीत येऊन पत्रकार परिषद घेऊन आपल्या व्यथा मांडल्या. यापूर्वी दोन वेळा सरकारी रस्त्यासाठी जागा दिली असल्यामुळे आता पुन्हा जागा द्यावी लागली तर शेती करण्यासाठी जागा शिल्लक राहणार नाही. अक्षरशः उपासमारीची वेळ येणार असल्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे. या घटनेची पोलीस कंप्लेंट करण्यासाठी गेले असताना पोलिसांनी अत्यंत हीन दर्जाची वागणूक देऊन शिवीगाळ केली असल्याचा आरोप शेतकरी महिलेने केला आहे. या प्रकारची यापूर्वी तहसीलदार व प्रांत अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही त्यांनी दखल घेतली नसल्याने आता जिल्हाधिकाऱ्यांनीच आपल्याला न्याय द्यावा, अन्यथा त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करून आत्मदहन करण्याचा इशारा या शेतकऱ्यांनी दिला आहे.
राहणार कुंडल. आम्ही ज्या दिवशी आमच्या रानात तहसीलदार मॅडम आल्या होत्या त्याच दिवशी आम्ही दोघे टू व्हीलरवरून डांबरीवरून निघालो होतो. तेव्हा वैभव लक्ष्मण लाड आणि साधना वैभव लक्ष्मण पवार आणि साधना वैभव पवार या दोघांनी, आम्ही दोघे रस्त्यातून चालत येत असतानाच त्यांनी फोर व्हीलर आमच्या गाडीला धक्का मारला आणि मला त्यानं पाडलं. तेव्हा मी तिथं काहीही न बोलता मी सरळ मॅडमपाशी तर ह्याला पोलीस स्टेशनला गेले आणि मॅडमनी मला PSIच्या पाशी म्हणजे अर्ज द्यायला लावला होता. तेव्हा मी तो अर्ज लिहून दिला आहे त्यांना. आणि नंतर दुसऱ्या दिवशी मला त्यांनी बोलवून घेतलं PSIनं तिथं आणि मला म्हणजे व्यवस्थित अजिबातच माझ्याबरोबर ते बोललेले नाहीत. इतकं म्हणजे की नाही एका महिलेबरोबर कसं बोलावं हे सुद्धा त्यांना कळत नाही. म्हणजे मला असं इतकं म्हणजे मला वाईट वाटलं की बास, मी एवढं व्यवस्थित आणि खरं बोललेलं असताना सुद्धा त्यांनी मला इतकं म्हणजे PSIनं कुंडलमधल्या घाण म्हणजे एकदम म्हणजे असं मला उठून जावं तिथून असं वाटलं, इतकं म्हणजे शब्द वापरलेत घाण. आणि मी मग तेव्हा मग त्यावेळेस मी तिथून निघून गेले.
तुम्ही बी सांगा सर यांचं सर यांचं.
नमस्कार, मी आशा युवराज लाड, राहणार कुंडल, तालुका पलूस. मी आज पत्रकार परिषद बोलवलेली आहे, कारण आमच्या कुटुंबावरती, आमच्या शेजाऱ्यांच्या कुटुंबावरती जो अन्याय होतो तो मला सहन झाला नाही. का जो आमच्या 2014ला वाजर रस्ता तहसीलदारांनी काढून दिलेला, तरीसुद्धा वैभव पवार हा माणसानं की आमच्या अंधेरी वाजर रस्ता हा चोरीला गेला आहे असं आत्ता 2 ते 3 महिने झालं चाललेला आहे. रस्ता चोरीला गेला, चोरीला गेला, परंतु वाजर रस्ता हा चोरीला गेलेला नाही. 2014ला तहसीलदार बर्गे साहेब यांनी येऊन आमच्या शेतातून 8 फुटाचा रस्ता काढून दिलेला आहे. तसेच आमच्या गटातून दुसराही 40 फुटाचा ग्राम सडक योजनेचा मोठा रस्ता 40 फुटाचा गेलेला आहे. आमच्या गटातून 2 रस्ते गेले, तरी सुद्धा हा ग्राम सडक योजनेमध्ये हा माणसानं छेद मारून, पत्रा मारून 1-2 महिने झाला आमचा रस्ता पूर्ण बंद केलेला आहे. आमच्या वडिलांचं वय 75 आहे, त्यांनी शेतात जाताना अडवतात, त्यांना घाण घाण बोललं जाते, तरी सुद्धा आमच्यावरती कुठलंही प्रशासन काम करत नाही. पोलीस स्टेशनला पत्र दिलं, तहसीलदारला दिलं, ग्रामपंचायतीला दिलं, गावस्वरूपी पुढारे सगळ्यांनी सगळ्यांना कल्पना दिली, तरी सुद्धा आमच्यावरती कुणीही आतापर्यंत आम्हाला सपोर्ट केलेला नाही. तरी सुद्धा आम्ही एकच आमचं म्हणणं आहे की शासनानं जो रस्ता डांबरी रस्त्यावरती ग्रामसडक योजनेवरती तो बसलाय त्याला ताबडतोब उठवावा आणि त्याची सर्व तो रस्ता शासनाचा आहे, तो म्हणतो माझा आहे, माझ्या रस्त्यात कुठेही आम्ही बसलेल्या रस्त्यात कुठलाही शासनाचा रस्ता गेलेला नाही, परंतु नकाशामध्ये त्याच्या गटामध्ये रस्ता आहे. आम्ही सगळ्यांना आता नाही आम्हाला कुणी दिलं तर आम्ही कलेक्टर साहेब, जिल्हाधिकाऱ्यांना आज बी निवेदन देतो, आम्हाला न्याय मिळवून दिला नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या शेतात यावं, पाहणी करावी, आमच्या गटात आम्ही रस्ता बंद केलेला आहे का नाही. आणि जो वैभव पवार आहे त्यांनी आमच्या शेताच्या लगतच शेत घेतलाय, त्याला वाट नाही, त्यामुळं तो हे सगळ्या लोकांना बसवून रोडवरती त्याच्या शेताला वाट तयार करत आहे आणि आमच्यावरती अन्याय करतोय. जी लोक आता उपोषणला बसलेत यांनी 2014ला आम्हाला लिहून दिले की वाजर रस्ता खुला केलेला आहे, पाहिजे असेल तर त्यांचीही चौकशी व्हावी. आणि तहसीलदार मॅडमनी आमच्या शेतात येऊन पूर्ण पाहणी केलेली आहे. आमच्या शेतात रस्ता ओपन आहे, आम्ही रस्ता कुठेही बंद केलेला नाही, त्यामुळं आम्हाला न्याय मिळवून द्यावा. जिल्हा अधिकाऱ्यांचं काम आहे, त्यांनी आतापर्यंत आम्हाला कुणीही न्याय दिलेला नाही, त्यांनी आमच्या शेतात यावं, पाहणी करावी. आम्ही कुठेही रस्ता अडवलेला नाही, नाहीतर आम्हाला मग वेगळा मार्ग स्वीकारायला लागेल, आम्ही आत्मदहन करू. आम्ही कलेक्टर सरांना अजून सुद्धा निवेदन देतोय, जिल्हाधिकाऱ्यांना, आमच्याकडे बघा, जो वैभव पवार हा शेतकरी कम्युनिस्ट पक्षाचा आहे, पण तो कम्युनिस्ट पक्ष शेतकऱ्यांचा आहे, तो शेतकऱ्यावर अन्याय करायसाठी नाही, न्याय द्यासाठी आहे. आमचं गाव कुंडल गाव यांनी इंग्रजांना पळवून लावलं आणि हा वैभव पवार काय, ह्याला भिवून शासन काही करत नाही. आम्ही सुद्धा याला पळवून लावू. आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला उद्या हा रस्ता खुला पाहिजे, नाहीतर आम्हाला ह्याच्या विरुद्ध काही तर दुसरं कारवाई करायला लागेल. आम्ही कलेक्टर साहेबांना अजून सुद्धा निवेदन देतोय, आम्हाला न्याय मिळवून द्या.
तानाजी यशवंत लाड, राहणार कुंडल, वय 75-76. मी आंधळी रस्त्याला माझी शेत जमीन आहे, त्या जमिनीत रानात राहतो. तिथं राहत असताना म्हणजे वैभव पवार हा त्या डांबरी रस्त्यावर एक महिना झाला बसला आहे. माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं म्हणून मी घरी आलो. घराकडे येताना त्यांना ढकलून मला बाजूला लावून दिलं. तिथनं मी मागं गेलो, उसातनं जाऊन पुन्हा इथं सांगलीत येऊन ऑपरेशन केलं. आज 10-12 दिवस झालं ऑपरेशन करून सकट मला खुर्चीवरून माणसांनी उसातनं नेलं, पण हिनं आम्हाला तिथनं जाऊन दिलं नाही. पोलीस स्टेशनला 4 अर्ज दिलं, पाहिजे ते केलं, पण ह्यो माणूस ऐकाय तयार नाही. अशा माणसानं आम्ही जगायचं का मरायचं? जर अशा पद्धतीनं होत असेल तर आम्ही ह्या वयात आत्मदहन करणार आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.